केडीएमसी कर्मचाऱ्यांना मिळणार 20,000 रुपयांचा बोनस, परिवहन कर्मचारी कामगार संघटनेची माहिती. Kalyan Dombivli महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना यावर्षी दिवाळीत 20,000 रुपये बोनस मिळणार असल्याची माहिती परिवहन कर्मचारी कामगार संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांनी दिली आहे. दरवर्षी केडीएमसी कर्मचाऱ्यांना महापालिकेकडून बोनस दिला जातो. यावर्षी 25,000 रुपये बोनस देण्यात यावा अशी मागणी संघटनेच्या वतीने केडीएमसी आयुक्तांकडे करण्यात आली होती. या मागणीवर मंगळवारी आयुक्त अभिनव गोयल यांच्यासोबत संघटनेचे अध्यक्ष रवी पाटील यांनी चर्चा केली. गेल्या वर्षी 19,500 रुपये बोनस दिला गेला होता. यंदा कामगार संघटनेच्या मागणीनुसार 25,000 रुपये बोनस देता येणार नाही. त्यामुळे यंदा मागच्या वर्षीच्या तुलनेत बोनसमध्ये 500 रुपयांची वाढ करून प्रत्येक कर्मचाऱ्याला 20,000 रुपये बोनस दिला जाणार असल्याचे आयुक्तांनी मान्य केले आहे. महापालिका कर्मचारी, परिवहन कर्मचारी आणि शिक्षक अशा एकूण 6,500 जणांना या बोनसचा लाभ मिळणार आहे.
आयुक्तांशी बोनस संदर्भात Kalyan Dombivli महापालिकेचे कर्मचारी असतील, परिवहनचे कर्मचारी असतील, शिक्षण विभागाचे कर्मचारी असतील, इतर जे काही कर्मचारी असतील, या सगळ्या कर्मचाऱ्यांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 25,000 रुपये बोनस मिळावा ही मागणी आम्ही पत्राद्वारे आणि फोनद्वारे केली होती. आज प्रत्यक्ष आयुक्तांची भेट घेऊन या ठिकाणी आम्ही कर्मचाऱ्यांना महापालिकेचे असतील, परिवहनचे असेल, शिक्षण मंडळाचे असतील, यांना मागच्या वर्षी 19,500 रुपये त्यांनी बोनस दिला होता. यावर्षी त्यांनी 20,000 रुपये बोनसची आम्हाला मान्यता दिलेली आहे आणि कर्मचाऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे की 20,000 रुपये बोनस कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.